नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी मोजक्या साहित्यातून कुरकुरीत अशी तिळाची चिक्की किंवा तुम्ही ह्याला तिळपट्टी पण म्हणू शकता तर करून दाखवते. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे अनपॉलिश तीळ आहेत, तुम्ही पॉलिशचे तीळ घेतले तरी चालतील. एक वाटी तीळ, एक वाटी साखर, पिस्त्याचे काप सजावटीसाठी थोडं तूप लागणार आहे आणि हा बटर पेपर आहे. तर मी इथे बटर पेपर घेतलेला आहे. तुम्ही जर पोळपाटावर वगैरे लाटणार असाल तर आधीच तूप लावून घ्या किंवा प्लास्टिक शीटवर पण तूप लावून तुम्ही ही तिळपट्टी तयार करू शकता. तर सर्वात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण तीळ भाजून घेऊया. कलर चेंज होईपर्यंत आणि ते हळूहळू तडतडायला लागेपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखे ते भाजून होतात. याआधी पण मी तिळगुळची रेसिपी, परत तिळाच्या वड्या, बिनपाकाचे तिळाचे लाडू अशा बऱ्याच रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या पण तुम्ही पाहू शकता. ती आता तडतडायला सुरुवात झाली आणि कलर पण चेंज झाला आहे. आता गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला साखर विरघळून घ्यायचे. आता मी साखर घातली, गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. थोडं तूप आणि अगदी एक चमचाभर पाणी घालते आणि आता साखर विरघळून घ्यायची चांगली. आणि साखर विरघळ विरघळायला ठेवायच्या आधीच आपल्याला आपण ज्याच्यावर ही वडी करणार आहोत तिळपट्टी, त्याला तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे एकदा साखर विरघळली की मग वेळ नाही मिळत, पटकन आपल्याला प्रोसेस करायची असते, नाहीतर मग ते मिश्रण कडक होत जातं. ही बघा साखर आता पूर्णपणे विरघळली आहे आणि आता आपण चेक करणार आहोत. ही बघा अशी एकदम गोळी होते, आवाज येत असेल तुम्हाला. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे जे तीळ आपण भाजून ठेवलेत हे यामध्ये घालायचे आहेत. पटापट मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की हे मिश्रण लगेच कडक होतं. आता हे आपण जे बटर पेपरवर मी थापणार आहे त्याच्यावर हे काढून घेते. तुम्ही पोळपाटावर प्रॅक्टिस असेल तर पोळपाटावर पण करू शकता किंवा प्लास्टिक शीटवर पण हे छान थापली जाते. हे बघा आता हे मिश्रण मी काढून घेते.
आणि ते एकसारखा गोळा करून घेते. आता पटापट करायचं म्हणून तीळ जरी तुम्ही भाजून घेतले आधी तरी हे जे आपण पाकात करायचं करतो ते एक एक वाटी म्हणजे घ्यायचं, म्हणजे हळूहळू ते आपल्याला करता येतं, नाहीतर मग मिश्रण गार गार झालं की घट्ट होतं आणि मग लाटता येत नाही. आता ह्याची पातळ एकदम लाटून घ्यायची पट्टी, जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटायची. म्हणून आधीच सगळी तयारी करून ठेवायची, तूप वगैरे लावायची, नाही तर मग नंतर हे सगळं कडक होतं मिश्रण ते. हे बघा, जरा गार होऊन द्यायचे तोपर्यंत तूप घेते मी आणि दुसरं जे मिश्रण आपण ठेवलंय ते काढून घेते. लगेच हे कडक होतं. आता ह्याच्यावर पण मी पिस्त्याचे काप ठेवते, मग दिसायला चांगले दिसतो. आता हे बघा, एकदम कडक झाली आहे, पातळ झाली आहे. आता मी दुसरी पण लाटून घेते. प्लास्टिक शीटवर पण अशीच इझिली लाटता येते, त्यामुळे तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लास्टिकच्या शीटवर पण किंवा आपल्या प्लास्टिकच्या बॅग असतात ना ज्या, त्याच्यावर पण कट करून असं लाटू शकता. तुम्ही इथे हवं तर वेलची पावडर पण घालू शकता यामध्ये. आता हे पूर्णपणे मी गार होऊ देते आणि मग काढून घेते. आता किती मस्त पातळ एकदम झालेली आहे. आणि आता ही दुसरी पण मी काढून घेते. आणि याचं काय असे आपण तुकडे करून घेऊ शकतो बा, आपल्याला जसे पाहिजेत ना. हे बघा, अगदी मोजक्या साहित्यापासून कुरकुरीत अशी तिळपट्टी तयार आहे आणि सहज कोणालाही चावता येईल. बघा, एकदम कुरकुरीत झाली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.